तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्यात निवडणुकीपूर्वी मतदार याद्या स्वच्छ करण्याची मागणी केली, मात्र आयोगानं या मागणीकडे दुर्लक्ष केलंय. बिहार, केरळ, पश्चिम बंगाल आणि इतर राज्यातील विधानसभा निवडणुका झाल्यानंतरच महाराष्ट्रातील याद्यांची छाननी केली जाणार आहे. आयोगाच्या या निर्णयामुळे मनसे विरुद्ध आयोग असा संघर्ष अटळ झालाय. बघूया. राज्यात मतदार यादीची छाननी पालिका निवडणुकीनंतरच, जुन्या याद्यांवरच होणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. राज ठाकरेंच्या मागणीकडे निवडणूक आयोगाचा कानाडोळा. मनसे विरुद्ध निवडणूक आयोग संघर्ष अटळ. आधी मतदार यादी स्वच्छ करा आणि नंतरच निवडणूक घ्या. मनसे प्रमुख राज ठाकरेंचा हा इशारा निवडणूक आयोगानं फारसा मनावर घेतलेला दिसत नाहीये, कारण निवडणूक आयोगानं लवकरच देशभरातील मतदार याद्या सुधारणा कार्यक्रम म्हणजेच एस I R प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. पुढील वर्षभरात ज्या राज्यांमध्ये निवडणुका होतील तिथे एस I R केलं जाईल. दोन हजार सव्वीस मध्ये आसाम, तमिळनाडू, पुद्दुचेरी, केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणूक होईल. ज्या राज्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील तिथे एस I R केलं जाणार नाही. कनिष्ठ दर्जाचे कर्मचारी विधानसभा निवडणुकांमध्ये व्यस्त असतील, त्यामुळे एस I R प्रक्रिया राबवण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार नाही. म्हणूनच निवडणुकीनंतर या राज्यांमध्ये एस I R केलं जाईल असं निवडणूक आयोगानं सांगितलंय. काही दिवसांपूर्वीच महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी निवडणूक आयोगाचे अधिकारी चोकलिंगम यांची भेट घेतली. मतदार यादीत बोगस मतदार असल्याचं निदर्शनास आणून दिलं आणि तातडीनं ही मतदार यादी सुधारण्याची मागणी केली. निवडणूक आयोगानं या मागणीची दखल घेतली खरी, पण आयोग त्या हेतूनं पावलं उचलताना दिसत नाहीये. निवडणूक आयोगाची हत्तीची चाल पाहता राज ठाकरेंनी स्पष्ट इशारा दिलाय, आधी मतदार यादीचा घोळ निस्तरा आणि मगच निवडणुका घ्या, आणि तसं झालं नाहीच तर पुढचे परिणाम भोगण्यासाठी तयार राहा, असंही राज ठाकरे म्हणाले.
हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना, हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा. या महाराष्ट्रातल्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील, पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा. जो मतदार आहे त्याचा आदर करा, जो खरा मतदार आहे त्याला मतदान करू द्यात.
कोण सत्तेवरती येईल आणि कोण पराभूत होईल याच्याशी मला कर्तव्य नाही, पण जे मतदान होईल ते खरं होईल या दृष्टिकोनात निवडणुका झाल्या पाहिजेत.
विरोधकांच्या मागणीला निवडणूक आयोग फारसं गांभीर्याने घेत नाहीये. त्यामुळे मनसे आणि निवडणूक आयोग यांच्यातला संघर्ष अटळ आहे. मतदार यादीच्या सुधारणेबाबत मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. राज ठाकरेंनी प्रत्येक जिल्ह्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना कामाला लावलंय. शाखा प्रमुखांना मतदार याद्या तपासून प्रत्येक मतदारसंघातल्या बोगस मतदारांचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
मुळात निवडणूक आयोग काय म्हणतं, कारण निवडणूक आहे हे कम्प्लिटली केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या तालावर चालतं. खरं तर स्वा स्वायत्त आहे, पण ते नावापुरतं स्वायत्त आहे. राज ठाकरे साहेबांनी त्या दिवशी आमच्या गोरेगावच्या मेळाव्यामध्ये याचा उल्लेख देखील केला की जोपर्यंत मतदार याद्यातल्या त्रुटी ज्या आहेत त्या पूर्ण क्लिअर होत नाहीत आणि निवडणूक ही पारदर्शक होत नाही तोपर्यंत निवडणुका कशा होतात ते आम्ही बघूच, बरोबर. तर ती पक्षाची भूमिका आमची आहे की जोपर्यंत तुम्ही मतदार याद्या सुधारत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नका.
एक नोव्हेंबरला राज ठाकरेंच्या नेतृत्वात विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. विरोधी पक्षाचे सर्व नेते मुंबईत निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढणार आहेत. दरम्यान विरोधकांच्या या मोर्चावरनं भाजपनं निशाणा साधलाय.
त्या कार्यकर्त्याला सांगा गावागावामध्ये पाठवा. आणि आता पहिला नगरपालिकेची यादी लागलेली आहे, त्याचं ऑब्जेक्शन होता, झेडपीची लागेल त्याचं ऑब्जेक्शन आहे, कॉर्पोरेशनची लागेल त्याला ऑब्जेक्शन आहे. इकडे ऑब्जेक्शन घ्यायचं नाही आहे. इकडे तुम्ही मतदार यादीमधल्या त्रुट्या लोकल लेवलला सोडवण्याची संधी आहे, ती घ्यायची नाही आहे. आणि तिकडे मोर्चा काढून तयारी करतात आहे. कशाही तयारी करताय मोर्चा काढून? निवडणूक हरल्यावर सांगता आलं पाहिजे की ती यादी चुकीची होती, खोटी यादी होती, मग सांगतील मताई चोरी झाली, याची ते तयारी करताय. म्हणजे आत्तापासनं झालेल्या पराभवाचं उत्तर काय असावं, तर हा मोर्चा. बघा, मोर्चा काढला होता ना, बघा ते चोरी झाली की नाही, ती मतदार यादी चुकली की नाही. गावात यादी लागलेली आहे, प्रभागात यादी लागणार आहे, तिकडे ऑब्जेक्शन घ्या, तिकडे तुमचे लोक पाठवा. हे खोटारडेपणा करतात आहे. निवडणूक हरण्यापूर्वीच हे तयारी करताय, काय बोलावं म्हणून.
निवडणूक आणि मतचोरी विरोधकांच्या या लढाईचं नेतृत्व आता राज ठाकरेंच्या हाती आलंय. महाराष्ट्रात तब्बल शहाण्णव लाख बोगस मतदार असल्याचा गंभीर आरोप राज ठाकरेंनी केला. त्यामुळे निवडणुकीची मॅच आधीच फिक्स झाल्याचं राज ठाकरेंचं मत आहे. आणि निवडणुकीचे अंपायर म्हणजेच निवडणूक आयोग देखील या मॅच फिक्सिंगमध्ये सहभागी असल्याचा विश्वास विरोधकांमध्ये बळावतोय. त्यामुळे निवडणूक आयोगाविरोधात खळखट्याक होणारच अशी चिन्ह दिसत आहे. Bureau report, N D T V Marathi.